नमस्ते यूट्यूब फॅमिली आणि सर्वांचे खरंच मी माफी मागते की गेली आठवडा झाला आपला व्हिडिओही अपलोड झालेला नाही आहे आणि मला ना कुणाला भेटायलाही जायला जमलेलं नाही. कामांची खूप धावपळ होती. थोडंसं नियोजन होतं गाव पातळीवर की कुठले निधी आले, कुठल्या योजना गाव पातळीवर दिलेल्या आहेत, असं जर वरिष्ठांचं नियोजन होतं, त्याच्यामुळे खूप धावपळ झालेली आहे आणि मला वेळ देता आलेला नाही. पण सर्वांचे मनापासून धन्यवाद की आपण कमेंट्स थ्रू जोडलेले आहात आणि नक्कीच हो, आपल्याला एकमेकांना सपोर्टच करून पुढे जायचं आहे. मला नेहमी सांगायला आवडतं की आपण काहीतरी नवीन शिकायला हवं आणि मला स्वतःला फार आवडतं की नवीन काय आहे, नवीन कसं शिकता येईल, त्यासाठी माझी नेहमी प्रयत्न आणि तळमळ चालू असते. तर आताही असं युनिक काहीतरी शिकायचंच चालू आहे डोक्यामध्ये. म्हटलं बघा चला काम करून काहीतरी वेगळं आणि अर्थातच शिकणं थोडंसं स्वतःलाही त्याचा आनंद घेता येतो आणि जर तीच गोष्ट इतरांना देता आली तर तो आनंद द्विगुणित झाल्याशिवाय राहत नाही. आणि मग जेव्हा तो खरंच आपण आनंद घेतो की आपण इतरांना पण ते शिकवतो, इतरांनाही तो देतो, तर त्याचा मी आनंद नेहमी घेत असते. मला नेहमी सांगत असते की मी पहिल्यांदा शिकते आणि मग ते इतरांना मी शिकवण्याचा प्रयत्न करते आणि खूप सुंदर असा हा प्रवास सुरू आहे. आपली साथ खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे आणि ती तुम्ही देतच आहात, त्यासाठी तुमचे मनापासून नेहमी धन्यवाद मानणार आहे. तर बऱ्यापैकी आपली जी यूट्यूब फॅमिली आहे खूप म्हणजे खूप सुंदर सहकार्य होत आहे आणि खूप छान शिकायला भेटतं. खरं तर अभिमान वाटतो मला यूट्यूब फॅमिलीचा की आपण जे सर्व एकमेकांना सहकार्य करत असतो. आपली कमेंट्स बघून पण मला खूप आनंद होत असतो आणि मी नेहमी तो आनंद माझ्या जे पूर्ण सर्कल आहे त्यामध्ये मी त्यांच्याशी शेअर करत असते की खूप चांगलं जग आहे, आपण फक्त ते चांगल्या नजरेने बघायला हवं. सोबत वाईट गोष्टी घडतात, सोबत चांगल्याही गोष्टी घडतात. आपण नेहमी चांगल्या गोष्टींचा विचार करून चांगलं काहीतरी करण्याचा मानस ठेवायचा आहे. वाईट गोष्टी घडतात त्या वाईट गोष्टींकडे लगेच तिथल्या तिथे दुर्लक्ष करून विषय मोकळा ठेवायचा आहे, त्याच्याशी काही घेणं देणं ठेवायचं नाही. आपल्याला जे गरजेचं आहे त्यावर लक्ष केंद्रित करून आपण तो प्रवास पुढे चालत राहायचा आहे. तर आज सांगायला आवडेल की खरं तर प्रत्येक व्यक्तीने, ताईनेच का प्रत्येक व्यक्तीने स्वतःमध्ये गुंतून राहायला हवं आणि नवीन काहीतरी शिकून आपली ओळख निर्माण करायला हवी. खूप छान वाटलं खरं तर. आणि जसं जसं मला जमेल तसं मी व्हिडिओ देण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. खूप छान छान प्रोजेक्ट असे करायचा मानस आहे. बघूया, महिलांनी साथ दिली तर नक्कीच, कारण हे एकट्याचं काम नव्हे आणि एकटं कुणीही हे करू शकत नाही. त्याच्यामुळे खूप छान छान विषय असे महिलांसमोर देत असते.
पण महिलांचं लगेच असतं, हो आपल्याला तेवढा रोज मिळेल का? तर म्हटलं नेहमी शून्यातून सुरुवात होते, सुरुवात करायला सुरू करा आणि नंतर नक्कीच आपण रोज पाडणार आहोत. त्याच्यामुळे नक्कीच मेहनत करा. मेहनतीचं चीज हे नेहमी होत असतं, हेच नेहमी महिलांना पटवून देत असते. आणि मग अशी सगळी ती धावपळ चालू असते, त्यामुळे व्हिडिओही बनवता येत नाही. बऱ्याच महिलांना मी सांगत असते की अगं एखादा व्हिडिओ घेत चला, कोणी फोटोग्राफर कोणी फोटो काढत चला, तर आम्हाला जमेल का किंवा आम्हाला कसं जमेल, कसं काढू, असे सतत त्यांचे प्रश्न असतात. आणि त्यामुळे मग हे उपक्रम जे आहेत ना ते मला आपल्याशी शेअर करता येत नाही आहेत, कारण मीच स्टेजवर असते आणि मीच व्हिडिओ घ्यायचा म्हटलं तर कार्यक्रम अवघड होतो आणि मग त्या गोष्टी आपल्या फॅमिलीला मला शेअर करता येत नाही. त्यासाठी धन्यवाद, आपण समजून घेत आहात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद.